तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
वडवणीत गुटखा गोडाऊनवर स्थानिक गुन्हा शाखेचा छापा, 4,49,300 रुपयांचा गुटखा जप्त. बीड जिल्हा पोलीस अधीक्षकांनी अवैध धंद्यावरून कारवाई मोहीम आरंभली आहे. त्यावरून स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक श्री शिवाजी बंडेवाड यांनी अवैध धंद्याचे समूळ उच्चाटन करण्यासाठी अवैध धंदे करणाऱ्यांची गोपनीय माहिती काढून कारवाई करण्यासाठी स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकांना सूचना दिल्या आहेत. त्यावरून दिनांक 6 जून 2025 रोजी स्थानिक गुन्हा शाखा बीड येथील पोलीस उपनिरीक्षक महेश विघ्ने हे वरिष्ठांचे आदेशान्वये पोलीस ठाणे वडवणी हद्दीमध्ये अवैध धंद्याची माहिती काढत असताना गुप्त बातमी मिळाली की अरविंद सुग्रीव म्हस्के हे त्याने किरायाने घेतलेल्या आनंद किराणा स्टोअर दुकानात मोठ्या प्रमाणात अवैधरित्या गुटख्याची साठवणूक करून ठेवला आहे. यावरून सदर ठिकाणी दोन पंचांना पाचारण करून पोलीस स्टाफसह पोलीस उपनिरीक्षक विघ्ने यांच्या टीमने वसंतराव चौकातील आनंद किराणा स्टोअरवर अचानक छापा टाकला असता अरविंद सुग्रीव मस्के हा दुकानात हजर मिळून आला. त्याचे दुकानाच्या झडतीमध्ये त्याने स्वतःच्या फायद्यासाठी महाराष्ट्र राज्यात प्रलंबित केले प्रतिबंधित असलेला गुटखा, सुगंधित स्वादिष्ट पान मसाला, तंबाखू व तंबाखूजन्य पदार्थावर बंदी असताना देखील विनापरवाना बेकायदेशीररित्या दुकानामध्ये गुटखा, पान मसाला, तंबाखूजन्य पदार्थ एकूण 4,49,300 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपीस पोलीस स्टेशन वडवणी येथे हजर करून त्याच्या विरुद्ध पोलीस उपनिरीक्षक महेश विघ्ने, स्थानिक गुन्हा शाखा बीड यांनी सरकारतर्फे दिलेल्या फिर्यादीवरून भारतीय न्याय संहिता कलम 123, 223, 274, 275 अन्वये गुन्हा नोंद केला आहे. सदरची कामगिरी बीडचे जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक शिवाजी बंडेवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक महेश विघ्ने, पोलीस हेड राजू पठाण, महेश जोगदंड, राहुल शिंदे, बाप्पासाहेब घोडके, अर्जुन यादव, चालक गणेश माराडे यांनी यशस्वी केली.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.